संपल्यावरच आतमध्ये जायचं. आम्हाला निर्णय कळाला का?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, इथं आंदोलन चालू आहे सध्याला. पोलीस अधिकारी
चला साहेब, चला सगळेजण चला, चला चला रे आज चला.
नमस्कार शेतकरी बांधव, आपण सध्याला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातून तुम्ही व्हिडिओ बघत आहे. सोलापूर जिल्ह्यातील कांदा बाजार सध्याला शेतकरी सर्वे रोडावर आलेले आहेत, कारण कांदा हमालांनी काहीतरी काल अमित शहानी बोलल्याबद्दल कांदा मार्केट खाली केलेलं नाही आहे. सगळ्या गाड्या जाम आहेत. हे बघा, तुळजापूर रोड आहे इकडं, तुळजापूर रोड इकडं जाम झालेला आहे. इकडं हैदराबाद रोड आहे, हैदराबाद रोड पण जाम झालेला आहे. आणि हे सगळं शेतकरी इथं सध्याला खाली बसलेले आहेत. कांदा मार्केट सध्याला बंद आहे. तुम्ही कुठून व्हिडिओ पाहत आहात ते जरा कमेंट करून सांगा. सोलापूर जिल्ह्याचे पोलीस अधिकारी पण सध्याला आलेले आहेत, पोलीसच्या गाड्या आलेल्या आहेत. सगळे शेतकरी आंदोलन चालू आहे, सगळ्यांनी खाली बसलेलं आहे. कारण का आहे की त्यांचे कांद्यांच्या गाड्या उतरवल्या गेल्या नाहीत. यांच्या कांद्यांच्या गाड्या उतरवल्या नाहीत, त्याच्यामुळे सर्व शेतकरी कालपासून थंडीमध्ये कुडकुडत आहेत, कालपासून थंडीमध्ये आहेत. तर शेतकरी बांधव, व्हिडिओला लाईक करा. आज कुणीही कांदा आणू नका मार्केटमध्ये, आज कांदा कोणी आणू नका. सध्याला वातावरण गरम आहे, हे सगळे शेतकरी बसले आहेत. गौस शेख सोलापूर, हा सोलापूर जिल्ह्यातनं हा व्हिडिओ चालू आहे सध्याला. गौस शेख काय म्हणता तुम्ही? सोलापूर जिल्ह्यातनंच हा व्हिडिओ चालू आहे.
आत गेल्यावर बाहेर चावी लावल्यानंतर काय करणार आहोत? शेतकरी येणार आहोत. शेतकरी बाहेर नाही आल्यावर अडवणार कोण आहे?
गाडी हे जरिया. गौस शेख काय म्हणत आहे? मी मार्केटमध्ये गाडी चालता नाही. सध्याला कांदा मार्केट बंद आहे. कुठल्याही गाड्या कुठेही आणू नका, जिथल्या तिथं थांबा. पूर्ण जाम झालेला आहे.
उठू नका, बस झालं हे. खाली बसा, खाली बसा.
19 जण सध्याला आपण ऑनलाईन पाहत आहात. व्हिडिओला लाईक करत चला. शेतकरी बांधवांसाठी सर्वांना माहिती आहे, कांदा आज किंवा उद्या आणू नका. आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला कळवण्यात येईल.
तुम्ही तुमच्या जागेवर बसा. कोणी कुणाला बोलायचं नाही, ज्याच्या त्याच्या जागेवर बसून घ्या. काय केलं बघा? ए, खाली बसा.
शेतकरी बांधव, आपण सध्याला कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे आहे. सोलापुरातील कांदा बाजारभाव सध्याला थांबलेला आहे. रस्ता रोको आंदोलन पण सुरू झालेलं आहे. आपण आता सध्याला 40-46 जण ऑनलाईन आहात. कृपया सर्वांनी ऑनलाईन आहेत तर कमेंट करा, तुमचे काही प्रश्न असतील तर. मी सध्याला सोलापूर येथून आहे. सोलापूर कांदा बाजारभाव सध्याला जाम झालेला आहे. सगळे शेतकरी रोडावर रस्ता रोको सुद्धा केलेले आहेत. त्याचं कारण असं आहे की त्यांचा कांदा उतरवला जात नाही आहे.
50 जण आपण ऑनलाईन बघत आहेत, तर कृपया व्हिडिओला लाईक करा. जे कोणी व्हिडिओ लाईव्ह बघत असतील ते शेतकरी व्हिडिओला सबस्क्राईब करून घ्या, कारण असे अपडेट तुम्हाला भेटून जातील.
सचिव महोदय त्यांनी आता बोललेले आहेत.
इकडे काहीतरी बोल.
या अनुषंगाने हा निर्णय होणार आहे. आपण सगळ्यांनी उठून इथून त्यांच्याकडे थांबायचं. आम्ही सचिवांना बोललेलो आहोत, त्यांच्यासोबत संवाद झालेला आहे. ते सगळ्या शेतकऱ्यांचा शांत बसा. ते सांगतात साहेब सूचना देतात ते ऐका प्लीज. शेतकऱ्यांना विनंती आहे, ते साहेब जे सूचना देतात ते ऐकाव्या.
जे कोणी शेतकरी सध्याला व्हिडिओ बघत असतील आपल्या शेतातून, गावातून, त्यांनी आज कांदा मार्केटमध्ये आणू नका. सध्याला कांदा बाजार भाव बंद आहे. सोलापूर मार्केट कांदा बाजार भाव कृषी उत्पन्न बाजार समिती सध्याला बंद आहे.
गाडीत ना मेगाफोन.
तर शेतकरी बांधव, सध्याला कांदा मार्केट बंद आहे. तर कुणीही कांदा मार्केटसाठी जे कोणी इथं आजूबाजूच्या गावचे आहेत, समजा तुळजापूर रोड किंवा अक्कलकोट रोड किंवा हैदराबाद रोड, मुस्ती, बोरामणी, बार्शी, मंगळवेढा, नळदुर्ग येथून कोणीही कांदा किंवा भाजीपाला घेऊन येऊ नका. आज सोलापूर कांदा मार्केट बंद आहे. खूप गंभीर परिस्थिती झालेली आहे. म्हणजे सगळे शेतकरी आपल्या इथं आलेले आहेत, रोडावर आलेले आहेत. सगळं जाम झालेलं आहे. कांदा भाजी सर्व शेतकऱ्यांचा संप आहे सध्याला. इकडे बघा ट्रॅफिक अशा पद्धतीने जाम झालेलं आहे, सगळं रोड जाम आहे. हे बघा CRPचे आलेले आहेत. तर सध्याला इथं लाठीचार्ज सुद्धा होण्याची शक्यता आहे. तर कोणीही शेतकरी आपल्या शेतातून कांदा भाजीपाला आणू नका, कारण भाजीपाला व्हिडिओला लाईक करा जे कोणी शेतकरी बघत आहेत. आणि तुम्हाला शेतातून घर बसल्या कांदा अपडेट, कांदा बाजारभाव दिला जातो, तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून कांदा बाजारभाव काय चालू आहे हे कळवण्यात येईल. नवीन शेतकरी आपला कांदा पुढील महिन्यामध्ये जर आणणार असाल तर भाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. 20-22 जण ऑनलाईन आहेत आपण आणि दोघं तिघांनीच लाईक केलेलं आहे व्हिडिओला. लाईक करा at least, please do like.
शांत बसा, खाली बसा, बाजूला या, रोडच्या इकडे बाजूला.
आपण सध्याला व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहेत की वाहनांच्या गाड्या जाम झालेल्या आहेत शेतकरी बांधव. तर जे कोणी शेतकरी आहेत त्यांनी सध्याला म्हणजे आज तरी कमीत कमी आपला कांदा बाजारात घेऊन येण्याच्या अगोदर एकदा स्थिती परिस्थिती काय आहे ते जाणून घ्या, मग तुमचा कांदा बाजारात आणा. इकडे बरेच शेतकरी अडकलेले आहेत, हे बघू शकता तुम्ही.
बरं, पण मला एक सांग, आता जे चालले लोक, ते छोटे मोठे पोरं आहेत, लेडीज आहेत, जेंट्स आहेत, त्यांचा काय दोष आहे? मग आपण तरी विचार करू शकतो ना, आपण विचार करू शकतो ना. इथं आपल्या हातात आहे ना, इथं आपल्या हातात आहे ना, आपण कुठं जायचं आपल्या हातात आहे, बरोबर आहे ना? आपण समजदारपणा नाही दाखवायचा का? मला एक सांगा, आपण समजदारपणा नाही दाखवायचा का?
शेतकरी बांधव, सध्याला आंदोलन चालू आहे. हे सर्व शेतकरी रोड जाम केलेले आहेत.
करणं आपल्या हातात आहे,
शेतकऱ्याच्या
आदर करणं आपल्या हातात आहे.
मालाचा अजून गाडी खाली केली नाही साहेब.